विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी लवकरच निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. जागा अकरा असल्या तरी चौदा जण रिंगणात उतरले आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीने जादाचा उमेदवार दिल्यामुळे ही निवडणूक रंगतदार होणार आहे. भाजपचे पाच, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादीचे दोन असे महायुतीचे नऊ उमेदवार रिंगणात आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने एक उमेदवार दिलाय. उद्धव ठाकरे यांनी एक उमेदवार रिंगणात उतरवला असून महाविकास आघाडीने शेकापच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय. दोन उमेदवार अपक्ष आहेत. उमेदवारी दाखल केलेली सर्वच नावे तगडी असल्यामुळे चुरस वाढली आहे. त्यातच काय चमत्कार झाला तो शेवटच्या दिवशी कळेल, असं सांगून उद्धव ठाकरे थेट मैदानात उतरले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आकडेमोडीला उधाण आलंय. पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत ही पाच नावं भाजपने जाहीर केली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत बसलेल्या धक्क्यानंतर आता भाजपकडून सावधरित्या पावले उचलली जात आहे. त्याचाच भाग म्हणून विधान परिषदेच्या यादीमध्ये जातीय समतोल राखल्याची चर्चा आहे. मित्रपक्षांना संधी म्हणून रयत क्रांती मोर्चाचे सदाभाऊ खोत यांनाही भाजपकडून संधी देण्यात आली आहे. भाजपचं संख्याबळ पाहता पाच उमेदवार सहज निवडून येण्याची शक्यता आहे. विधानसभेत भाजपचे एकशे तीन आमदार असून त्यांना सतरा अपक्ष आमदारांचा पाठिंबा आहे. शिवसेनेने या निवडणुकीत भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना संधी दिली आहे. हे दोघेही शिवसेनेचे माजी खासदार आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं आहे. त्यामुळे दोघेही नाराज होते. मात्र या दोघांचेही शिंदे यांनी पुनर्वसन केलं आहे. या माध्यमातून पक्षातील नाराजी टाळण्यात शिंदे यांना यश आलंय. मात्र विधान परिषदेच्या विद्यमान सदस्या मनीषा कायंदे यांची संधी हुकली आहे. भाजपच्या दबावामुळे आपली उमेदवारी नाकारली गेल्याचा आरोप कृपाल तुमाने यांनी केला होता. ते रामटेकचे खासदार होते. भावना गवळी यांनी थेट नाराजी व्यक्त केली नसली तरी सर्वे कंपन्यांच्या माथ्यावर त्यांनी अप्रत्यक्ष खापर फोडला आहे. त्या यवतमाळच्या खासदार होत्या. लोकसभा निवडणुकीत त्यांची उमेदवारी कापून राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. उद्धव ठाकरे यांनी आपले अत्यंत विश्वासू सहकारी, स्वीय सचिव आणि पक्षाचे सचिव मिलींद नार्वेकर यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे ही जागा उद्धव यांच्याकडून प्रतिष्ठेची करण्यात येणार यात काहीही शंका नाही. एकट्या उद्धव ठाकरे यांच्या पंधरा आमदारांच्या बळावर नार्वेकर निवडून येणं शक्य नाही. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादीची मदत होण्याची शक्यता आहे. काँग्रेसने प्रज्ञा सताव यांना उमेदवारी दिली आहे. सदोतीस आमदारांच्या बळावर काँग्रेस त्यांना निवडून आणू शकते. काँग्रेसकडे अधिकची चौदा मते आहेत. महाविकास आघाडीने शेकापचे नेते जयंत पाटील यांना पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. विटेकर हे परभणीचे आहेत तर गर्जे हे अखंड राष्ट्रवादीचे सचिव होते. अजित पवार यांच्याकडे कागदावर चाळीस आमदारांचं संख्याबळ आहे. त्यांनी बोलवलेल्या बैठकीत आमदार नवाब मलिक देखील उपस्थित होते. विधान परिषदेत आमदार निवडून आणण्यासाठी तेवीस आमदारांच्या मतांचा कोटा आहे. महायुती आठ जागा सहज निवडून आणू शकते तर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार सहज निवडून येऊ शकतात.
मात्र दोन्ही बाजूंनी एक एक उमेदवार जादाचा दिल्यामुळे मते खेचण्यासाठी चुरस रंगणार आहे. मागच्या वेळी मते खेचण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरले होते. यावेळेस उद्धव ठाकरे आणि शरद पवार फडणवीसांचे उट्टे काढतात का, की पुन्हा फडणवीसच बाजीगर सिद्ध होतात याची उत्सुकता आहे.